नक्की काय प्रकार आहे, तुमची काय तक्रार आहे?
मी शकुंतला शिवाजी बागल, राहणार मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आणि चौसष्ट साली माझं लग्न झालेलं आहे. चौसष्ट सालापासून मी माझ्या घरामध्ये आहे. पण आता मी जवळजवळ दहा महिने झाले आजारी असल्या कारणामुळे मी माझ्या मुलीकडं आहे. आणि मुलीकडं असताना पण आता मी आले, पाहिलं तर ग्रामपंचायतमध्ये घर नाही आहे माझं. ग्रामपंचायतमध्ये गेले मी तर नगरपालिकेमध्ये, तर तिथं त्यांनी <clears throat> घरपट्टी माझ्याकडून भरून घेतली आणि घरी जाऊन पाहते तर घर चोरीला गेलेलं आहे. आणि
तुमच्या घराची नोंद आहे का नगरपंचायतला?
हां, नगरपंचायतला घराची नोंद पण आहे.
घर कधीपर्यंत होतं?
घर सात ते आठ महिने झाले घर नाही आहे.
तुम्ही किती वर्ष त्या घरात राहताय?
मी चौसष्ट सालापासून आत्तापर्यंत त्या घरात आहे. म्हणजे जवळजवळ चौसष्ट.
तुमच्या लक्षात कधी आलं घर नसल्याचं?
आत्ता सात आठ महिने झाले. सात आठ महिन्यामध्येच घर नाही.
मग आता तुमची काय पुढली भूमिका काय आहे?
माझं घर मला पाहिजे.
तुम्ही काय तक्रार दिली आहे?
पोलीस स्टेशनला मी तक्रार दिलेली आहे, तर त्यांनी तक्रार घेतलेली आहे.
तुम्ही बोला सरपंच. एक मिनिट.
हा तर खरं नगरपंचायत प्रशासन, संबंधित बांधकाम व्यावसायिक, संबंधित जागा मालक यांनी मिळून या आजीला आज अक्षरशः बेघर केलं आहे. आजीला पाच मुले होती, त्याच्यापैकी दोन मुलं आणि दोन मुली आजीच्या दुर्दैवाने आज हयात नाही आहेत, त्यांचा अकाली मृत्यू झाला आहे. आजींच्या मिस्टरांचाही एक दोन हजार एकोणीस साली मृत्यू मृत्यू झाला आहे आणि आजी एकोणीसशे चौसष्टपासून त्या घरात राहत आहे. आज एकोणीसशे चौसष्टपासून तर दोन हजार पंचवीस पंचवीस म्हणजे चोवीस अखेर आजी त्या घरात राहत होत्या. आणि आता मागच्या महिन्यात ज्यावेळेस आजी मंचरला आल्या आणि म्हणजे दहा महिने इलाज घेत होत्या मुलीकडं भोसरी या ठिकाणी आल्यानंतर आजीने पाहिलं का आपलं घर त्या ठिकाणी नाही. मग आजीने संबंधित आमच्या जे काही शिवसेना पक्षाच्या ज्या काही महिला पदाधिकारी आहेत त्यांना कॉन्टॅक्ट केला, मला कॉन्टॅक्ट केला. त्यानंतर आम्ही संबंधित विषयाविषयी मुख्य अधिकारी असतील किंवा कार्यालयीन अधीक्षक असतील थोरात साहेब यांच्याकडे गेलो तर तिथं निदर्शनास असं आलं की दोन हजार म्हणजे एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी आजीच्या घराची नोंद त्यांनी रद्द केली होती. आणि नोंद रद्द करून सुद्धा आजीच्या घराचा उतारा आजही निघतोय. त्यांनी चालू वर्षीची घरपट्टी पण घेतली होती आणि अ, सातबाऱ्यावर सुद्धा जर तुम्ही पाहिलं तर सातबाऱ्यावर सुद्धा आजीच्या घराची अ, नोंद अ, दिसून येते. मग सगळी कागदोपत्री नोंद असताना नक्की हे घर पाडलंय कोणी याच्याविषयी अनेक ठिकाणी अ, शोध घेतला तर कोणीच अ, म्हणजे नगरपंचायतचे अधिकारी सांगती नाही आम्ही पाडले, जागा मालकही सांगती नाही आम्ही पाडले आणि बांधकाम व्यावसायिक सुद्धा सांगती नाही आम्ही पाडले. म्हणून आज manchar पोलीस स्टेशनला आम्ही अ, आजीचं घर चोरीस गेल्याबाबतची तक्रार देण्यासाठी आलो होतो. अ, या ठिकाणी श्री कंका साहेबांनी आम्हाला काही कायदेशीर मार्गाच्या सूचना केल्यात, त्यानुसार आम्ही त्यांना तो अर्ज देणार आहोत.
पुढची भूमिका काय आहे तुमची?
आमची पुढची भूमिका हीच राहील. आता आम्ही अ, त्या दिवशी मी नगरपंचायतला हा तीन तारखेला अर्ज दिलेला आहे, पण अधिकारी कुठल्या जण आज आजी अक्षरशः अ, म्हणजे इथे कुणी नातेवाईक नाही, अ, जे काही जुनी ओळख होती पूर्वी राहत होते त्या एक एखाद्या दुसऱ्या घरांच्या अ, म्हणजे घरांमध्ये जाऊन आश्रय घ्यायला लागतोय. तर जर ह्या आठ ते दहा दिवसात जर मला वाटतं म, जर आजीला त्यांनी जर न्याय दिला नाही तर शिवसेना पक्षातर्फे ठिय्या आंदोलन अ, छत्रपती शिवाजी महाराज चौकात आजीला बरोबर घेऊन चालू क- करणार आहोत. ॲक्च्युअली आम्ही उपोषणही केलं असतं, पण आजीला अ, डायबिटीस असल्यामुळं अ, त्यांना त्रास नको म्हणून आम्ही अ, ठिय्या आंदोलन पक्षातर्फे चालू करणार आहोत.
तुम्ही ज्या शिवसेना पक्षात काम करताय तो पक्ष सत्तेत आहे, मग तुम्हाला आंदोलन करण्याची काय गरज आहे?
आणि नाही, ब- बघा, अ, स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी पण सांगितलं होतं ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण. आणि अ, अ, राज्याचे नेते माननीय श्री एकनाथभाई शिंदे यांचंसुद्धा एक ब्रीदवाक्य आहे, सत्ता नाही सेवा, सत्तानंतर पहिली सेवा महत्त्वाची आहे. सर्वसामान्याला न्याय देणं हा एक शिवसैनिकाचा एक, अ, म्हणजे अधिकार आहे आणि तो अधिकार आम्ही बजावतो.
मग तुम्ही त्यांच्यापर्यंत का घेऊन जात नाही आजींना?
नाही, आम्ही आ- हे बघा, आता अशी आम्ही अ, प्राथमिक स्टेजनी अ, केलेलं आहे. आता नगरपंचायत तक्रार केली, एस पी साहेबांकडे तक्रार केली, डी वाय एस पी साहेबांकडे तक्रार केली, पोलीस स्टेशनला तक्रार केली. हळूहळू हे हा जर अधिकाऱ्यांनी नाही दिलं तर हा प्रश्न घेऊन आम्ही एकनाथभाई शिंदे यांच्याकडे भेटणारच आहोत.